ए, जेवलं नाही का घरा? पटापट धावा.
हार्दिक बघा, हार्दिक. सो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या आगरी कोली shravan patil vlogsच्या यूट्यूब चॅनलवर. सो गाईज, आज आमच्या गावातील sarvajanik ganpati उत्सव मंडळातर्फे लहान मुलांसाठी व मुलींसाठी खेळ घेण्यात येणार आहेत. सो आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल मस्ती बघायला भेटणार आहे. सो असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता थोड्या वेळात 7:30 वाजता आरतीला सुरुवात होईल. नंतर आरती समाप्त झाल्यावर 10 वाजता खेळ घेण्यात येणार. सो असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाईस, आता निघतो. आता बघा, अनाऊन्समेंट पण चालू आहे आरतीची.
श्रीच्या आरतीला सुरुवात होणार आहे. तरी गावातील तमाम बंधू भगिनींनी आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप.
थोड्या वेळात आरतीला सुरुवात होईल.
गरुडावर बैसो भाग्य विधाता, तू विद्येचा स्वामी दाता, तू सकळांचा भाग्य विधाता, तू विद्येचा स्वामी दाता, तू सकळांचा भाग्य विधाता, तू विद्येचा स्वामी दाता. ज्ञानदीप उजळून आमचा नेहमी नैराशाला, संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. तू
आता लहान मुला मुलींचे स्पर्धा चालू होणार आहे. चम्मच गोटी आणि sangit khurchi आणि विविध प्रकारचे खेळ चालू होणार आहेत. तरी गावातील सर्व मुलांनी स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे.
दादानी बघा, नवीन काहीतरी खेळ घेणार आहेत यावर्षी. थोड्या वेळात खेळ घेतील. जसं की तुम्ही ऐकला, सोपे सोपे खेळात असतात, जसे की संगीत खुर्ची, चमचा गोटी, परत डब्बाफोडी.
चला लहान मुलांनी समोर यायचं आहे, लहान मुलांनी समोर उभं राहायचं आहे, पटापट चला.
यावर्षी काहीतरी नवीन ट्राय करणार आहेत, बघूया. आता थोड्या वेळात चमचा गोटी खेळ चालू होणार आहे. पहिला राऊंड. इकडे सगळी पब्लिक बसले आपली.
झाले सर, रेडी झाले? 1 2.
झालं, बॅलन्स झालं. 1, 2, 3, गो. हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, हात लावायचा नाही. नाव घ्या.
बघा, सेकंड थर्ड प्राईज सगळं लिहून घ्यायला लावले सगळं.
गो.
लहान मुलांची sangit khurchi चालू होणार आहे.
रोहित, गाणी लाव, गाणी त्यांची.
बघूया आता कोण जिंकते. संगीत खुर्चीचा पहिला राऊंड.
कोण आहे का? गाणी लाव त्याला. आहे ना? उलट बसायचं नाही, मध्ये मध्ये घुसू नका. चला, एक खुर्ची बना. नजर हटी दुर्घटना घटी, नजर हटी दुर्घटना घटी.
आज आता मुलींचे खेळ होणार आहेत. sangit khurchi पहिला राऊंड. अरे.
चला, एक खुर्ची बना, चला पटापट.
चलो केलवा गाडी आ गई, चलो केलवा केलवा.
अरे पटापट धावा. ए जेवलं नाही का घरा? पटापट धावा. जेवलं नाही का घरा? काय धक्का दिला तुमच्या?
दाखवता कसं करायचं. परत परत. काय आता थोड्या वेळात नवीन गेम काहीतरी बघायला भेटणार आहे तुम्हाला, बिस्किटचा गेम. टेक अक्का टेकव ना, डोकं टेकव. हा तसाच राहा. गायस, हा बिस्किट जो तुम्हाला दिसतोय हा तोंडात घालवायचा आहे बिना हात लावता.
हो चालू करायचं आहे का रे? अरे आहे ना आम्ही.
आज ऑमलेट नहीं बनाऊंगा, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा।
आले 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 हो आले.
पूर्ण बघा गायस, पूर्ण हो.
जास्त भरा साईड. याचं नाका वाटकलंय.
हार्दिक बघा, हार्दिक. हो नीट खेळ, नीट खेळ हर्षिल.
ओ पडल.
जयचा अजून इकडेच आहे, पुढे जातच नाही बिस्किट.
अरे जय, तुझा बिस्किट पुढेच आहे मी.
घे अजून बाजूला घे.
पूर्ण हरला.
एक अजून एक.
हार्दिक जिंकला आहे. पहिला नंबर हार्दिकचा. जय आलेला आहे आता.
हा जीबीसी घे, जीबीसी.
येवा लागले, येवा लागले. जय जीप जीप पुढे लगेच.
जय नीट नीट नीट. जय सावकाश, जय सावकाश.
सावकाश सावकाश सावकाश.
हरलाय जय, हरला थोडक्यासाठी.
ए मोठ्या मुलींना खेळायचं असेल तर पुढे या.
अजून एक नवीन गेम आणलाय हर्षदादानी. इंस्टावरून नवीन नवीन गेम बघून आलाय तो. हा इन्स्पिरेशन थोडं घ्यायला लागते.
ग्लास फुका गेम,
फुक मारे गेम, फुक मारे गेम. <laughs> नवीन कुठला तरी गेम आहे, नंतर समजेल आपल्याला.
ग्लास फुका गेम चालवणार आहे.
ओ प्रिन्स, प्रिन्स कंचा गेम, कंचा गेम?
ग्लास फुका गेम, ग्लास फुका गेम,
फुक मारे गेम.
ग्लास आणि फुक मारायचा गेम.
गेमचं नाव काय आहे?
तिकडे जाऊन बघूया पहिला कसा खेळायचा दाखवा. आता हा ग्लास घेऊन जायचा डायरेक्ट खुर्चीत, तिकडे ठेवायचा आहे.
ग्लासला हात नाही लावायचा. पटकन पटकन पडला. मजा जा बसा. मग हा ओ हात लावता का? ओ हात लावता. ओ फुग्यांना हात नाही लावायचा आहे. झाले.
हे दीदीचा पूर्ण झालाय सगळा.
मग झालं.
दोघं दीदी जिंकलायत.
हो, ग्लास तुका, ग्लास तुका.
हो, एकच नंबर काढ मॅम.
अवनी, ट्राय कर, ट्राय कर.
ट्राय कर ना, ट्राय कर. तुझा फुगव नाही फुगत.
फटाफट फटाफट.
विनार.
चलो. प्रतीक, हात नाही लावायचा.
प्रतीक फायरवर आहे.
डायरेक्ट ठेव. हा.
प्रतीक ऑन फायर.
जॉन्टी जा.
लवकर.
ओय, पूर्ण फुगा पडला, फुगा पडला. झालं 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 झालं. कोण जिंकला? प्रतीक पाटील.
अंशूचे आमचे प्रयत्न चालू आहेत. फुगून दाखव, उचलून दाखव ग्लास.
पण गेम संपलेला आहे.
मला ना.
दाखव मला, दाखव मला.
काहीच अजून एक नवीन कुठला तरी गेम आता समजत नाही, नंतर थोड्या वेळात समजेल आपल्याला कुठला गेम आहे.
तुम्ही जाऊ लगे, थांब, तू लांब रे अजून, ये सरळ.
खेळायला सुरुवात झालेली आहे नवीन. बाटलीत पेन घालवायचा आहे तिघांनी मिळून. 3 प्लेयर आहेत.
झाला.
प्लेयर शेवटी खाली बसलेला आहे.
गाईस, ओल्ड सॉन्ग लावलाय, ओल्ड is gold. Parvati माता.
गाडी पाणीचा बॉक्स
<laughs> गाईस, आता थोडा वेळ ब्रेक घेतलेला आहे काकी लोकांनी.
हा थांब, तुम्ही लाईन लाईन.
बघूया आता मजा. 80.
काय आमचा सडन प्लॅन झालाय, पोरं पोरं आम्ही चाललोय वसईच्या महाराजाचं दर्शन घ्यायला. मी तर पहिल्यांदा चाललोय वसईच्या महाराजाचं दर्शन घ्यायला. सो बघूया कसा दिसतो वसईचा महाराजा. काय आम्ही आता निघलोय, बाकीची गँग गेले पुढे. बघा रस्ता एकदम सुनसाम आहे. बघा आपली गँग. ओ निखिल,
मेघमल्हारम तालमुखादं मेघमनादं समीपहारं करदानं साधू संतानं मेघमल्हारं
.
गाईस, मेन दोन माणसं आमचे मागे राहिलेली, ती आलेले आहेत फायनली. कसा वाटला आपला vasai cha Raja? मस्त आहे ना? गाईस, तुम्ही पण या बघायला कधी vasai cha maharaja. आम्ही तर बघितला आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा vasai cha maharaja. आता आम्ही चाललोय वसईचा बाप्पा बघायला.
या वसईचा बाप्पा हा मंडळ तुमच्यासमोर राम अवतारात आमचा गणपती बाप्पा आम्ही तुमच्या मार्गांना आणून ह्या वर्षी
गाईस, हा आहे वसईचा बाप्पा रामाच्या अवतारात. गाईस, आमचा प्रिन्स बघा कसा आहे वसईचा राजा. मस्त. गाईस, असं करून आम्हाला जेवढं जमेल तेवढे गणपतीचे दर्शन घेतोय आम्ही. गाईस, आम्ही आता आलोय पंडित दीनदयाल वल्लालेश्वर sarvajanik ganpati बघायला. गाईस, गणपती बघा किती सुंदर आहे मूर्ती. इकडे मंडळाची माणसं बसल्यात. इकडे बहुतेक पेंटिंग काढायला लावले. गाईस, वसईचा मंगलमूर्ती, एकदम रिअलिस्टिक डेकोरेशन. शंकराची पिंड दाखवली इकडे. आता आलोय वसईचा महागणपती बघायला.
एकदम सुंदर मूर्ती आहे. कसा आहे गणपती?
मस्त आहे.
मस्त आहे ना? जरा मस्त.
बरं आहे.
गाईस, आता आम्ही आलोय vasai cha gajraj बघायला. गाईस, हा आहे vasai cha gajraj, ब्युटिफुल मूर्ती.
श्रवणचा ब्लॉग चालूच असतो.
हा माझा मित्र, हा सेकंडरीचा.
मला नको घेऊ.
फेमस असेल तू. गाईस, हे काहीतरी युनिक आहे. गाईस, आमच्या कौशिक दादांनी जास्तच प्रसाद घेतलेला आहे, पिशवी भरून.
प्रसाद बनवा गेलाय, केली पिशवी.
पिशवी भरून घेतल्यात.
तीन खाली पण तीन खाली.
हा, चला काय, आजसाठी एवढाच. आमचं सर्व गणपतीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, अजून vlog जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, बाय.